बाहेर काढण्यासाठी हा मुलगा काहीतरी करेल हे मला माहित आहे, माझा ठाम विश्वास आहे. मी तुला विनंती करतो, तू तुझं शिक्षण बंद कर, नोकरी मी जी पत्करली बघितली आहे ती नोकरी पत्कर, अर्धा पगार बाबासाहेबांच्या शिक्षणाला दे, अर्धा पगार घर चालवायला दे. काय उत्तर दिलं माहितीये आनंदानं? आनंदराव, त्यांना आपण आनंदराव म्हणतो, लहानपणी त्यांना आनंदा म्हणायचो. आज जर दोन भावांना बोलावलं आणि दोघांना सांगितलं, हे बाबा माझी आता रिटायरमेंट झाली आहे, मी दोघांचं कॉलेज करू शकत नाही. मोठा मुलगा बोलेल, मी कशाला सोडू, त्याचं बंद करायला लावा, मी नाही सोडणार. आहे की नाही ही परिस्थिती आहे की नाही खरी? कोण मोठा भाऊ छोट्या भावासाठी त्याग करेल का? आज दोन भावांमध्ये बनत नाही. काय उत्तर दिलं असेल माहिती आहे आनंदरावांनी? आनंदरावांचं उत्तर चांगदेव खरमोडेंच्या दुसऱ्या खंडामध्ये छापून आहे, बाबासाहेबांच्या रायटिंग अँड स्पीचेस मध्ये छापून आहे. आनंदराव म्हणतात की बाबा मला माहित आहे, मला माहित आहे की तुम्हाला खूप मोठी आशा आहे की भिवा काहीतरी मोठं काम करेल, आणि मलाही मलाही ती आशा आहे, मलाही ते माहित आहे की हा भिवा आपल्याला या गुलामगिरीतून सोडवणार आहे, आणि या मोठ्या इमारतीचा जर मला पाया व्हायचं भाग्य मिळत असेल तर मी पाया व्हायला तयार आहे. बाबासाहेबांचे मोठे भाऊ बाबासाहेबांच्या या इमारतीचे पाया झाले. बाबासाहेबांना शिक्षण मिळवण्यासाठी त्यांनी नोकरी पत्करली, घर सांभाळलं, बाबासाहेबांना मुक्त केलं घराच्या जबाबदारीतून, आणि मग बाबासाहेबांनी अडीच हजार वर्षाच्या गुलामगिरीतून या समाजाला बाहेर काढलं, या समाजातला बाहेर काढलं. आणि बाबासाहेबांनी आम्हाला आमची खरी लढाई सांगून गेले. History of India is nothing but battle between Buddhism and Brahmanism. भारताचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून बौद्ध धम्म आणि ब्राह्मणी धर्म आहे. जो बौद्ध धर्माला राजाश्रय सम्राट अशोकानं दिला होता, आता राजा आहे का भारतामध्ये? राजेशाही राहिली का?
राजे पंधरा दिवस तिकडे तिकडे दिल्लीला थांबतात, त्यांना तिकीट मिळत नाही.
राजे राजे तिकीट मागण्यासाठी बाहेर उभे असतात.
राजा पंधरा पंधरा दिवस.
आणि म्हणून बाबासाहेबांनी राजाश्रय धम्माला कसा दिला बघा. बाबासाहेब आंबेडकरांचा प्रिएम्बल, तुम्ही संविधानाचा प्रिएम्बल वाचा, त्याच्यात चार तत्व आहेत, justice, equality, liberty and fraternity. न्याय, समता, स्वातंत्र्यता आणि बंधुता. अनेक लोकांनी बाबासाहेबांना आरोप केले की बाबासाहेब तुम्ही ही चार तत्व फ्रेंच रिव्हॉल्युशन मधून घेतली, फ्रान्सच्या क्रांतीतून घेतलेली आहे. बाबासाहेब म्हणाले मूर्ख आहेत ती लोक जी माझ्यावर असा आरोप करतात की मी ही चार तत्व फ्रेंच रिव्हॉल्युशन मधून घेतली. मी ही चार तत्व फ्रेंच रिव्हॉल्युशन मधून घेतली नाही, मी बुद्धाच्या धम्मातून ही तत्व घेतलेली आहे. जो राज आश्रय सम्राट अशोकानं बुद्धाच्या या धम्माला दिला होता, तो राज आश्रय बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून पुन्हा या भारतामध्ये बौद्ध धम्माला दिला. आणि म्हणून ही लोक आज संविधान हटवण्याच्या बाता करतात. हे संविधान हटवण्याच्या बाता नाही, तुमच्या धम्माला असलेला राजाश्रय हटवण्याच्या बाता करतात. राजाश्रय. बाबासाहेबांची शेवटची खंत काय होती माहिती आहे तुम्हाला? रडलेत. अठरा मार्च एकोणीसशे छप्पनचा भाषण कोणी काढा, रायटिंग अँड स्पीचेस मध्ये आहेत. आग्र्याच्या भाषणमध्ये बाबासाहेब रडले. काय म्हणतात माहित आहे? मी दूर दूर पर्यंत बघतो तर माझा हा गाडा मी इथपर्यंत जो घेऊन आलो तो पुढे नेण्यासाठी मला एकही व्यक्ती दिसत नाही, एकही दिसत नाही. नानकचंद रत्तू बाबासाहेबांसोबत असायचे. रत्तूला ते सांगायचे की रत्तू, ये पूरे तंबू का, तंबू माहिती आहे ना, या सगळ्या तंबूचा मी एकच खांब आहे रे, मी एकटाच बांबू आहे. मला भीती वाटते की हा बांबू कोसळल्यावर माझ्या या समाजाचं काय होईल. शेवटच्या क्षणापर्यंत बाबासाहेबांच्या मनामध्ये परिवाराची चिंता नव्हती, माझ्या समाजाचं काय होईल. या अडीच हजार वर्षाच्या गुलामगिरीतून मी माझ्या समाजाला बाहेर काढलंय. बाबासाहेबांची खंत काय होती की ज्या पद्धतीने सात पिढ्यांमध्ये या परिवारानं बाबासाहेबांना घडवलं, बाबासाहेबांची खंत होती की मी माझी पुढची पिढी घडवू शकलो नाही, माझी पुढची पिढी घडवू शकलो नाही. मुलगा होता यशवंत, बाजूलाच बसला, मुकुंद होता पुतण्या, दोघांनाही दोघांनाही त्यांनी सांगितलं की मी माझी पुढची पिढी घडवू शकलो नाही.
खोब्रागडे बॅरिस्टर आहेत, सोबत आहेत बाबासाहेबांच्या, दादासाहेब गायकवाड आहेत, हे सगळे बाबासाहेबांसोबत आहेत. तरी तरी देखील बाबासाहेब म्हणतात मला दूर दूर पर्यंत कोण दिसत नाही. बाबासाहेबांची खंत काय? बाबासाहेबांचा अजून एक खंत होती. बाबासाहेबांचा राजरत्न अडीच वर्षाचा असताना गेला. बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने आमच्या पिढ्यान पिढ्यांना दुसरी पिढी तयार केली, तसं बाबासाहेब त्या राजरत्नाला तयार करत होते, त्या राजरत्नाला तयार करत होते. बाबासाहेब त्या राजरत्नाला काय म्हणायचे माहित आहे? तू माझा सिंह आहेस, तुला मोठं झाल्यानंतर खूप मोठा पराक्रम करायचा आहे, माझं उर्वरित राहिलेलं कार्य हे तुला पूर्ण करायचं आहे. हे अडीच वर्षाच्या मुलाला सांगताय. हे सांगत नाही आहे, ते पुढची पिढी तयार करताय. ही मुवमेंट ट्रान्सफर करण्यासाठी त्या मुलाला तयार करतायत की माझं उर्वरित कार्य तुला पूर्ण करायचंय. पण या ब्राह्मणी व्यवस्थेने त्या मुलाचा खून केला. खून कसा? त्याला डबल निमोनिया झाला. मेडिकलवाल्यानं पॅरासिटेमॉल दिली असती तर मुलगा वाचलं नसतं का? एखाद्या डॉक्टरने चेक केलं असतं याला ताप आहे आणि ताप आहे म्हणून त्याला औषध दिलं असतं तर ते मुलगा वाचला नसता का? एका बॅरिस्टरच्या मुलाला कोणत्याही डॉक्टरने हात लावला नाही, कुणी साधी गोळी दिली नाही. आणि मग या मुलाची जुलै एकोणीसशे सव्वीस ला याचा अंत झाला. बाबासाहेबांची खंत काय होती की ज्या मुलाला मी तयार करत होतो तोच मुलगा निघून गेला. बघा योगायोग काय आहे, बौद्ध धर्मात हे योगायोग वगैरे बसत नाही, पण त्याच राजरत्नाच्या आठवणीवर माझ्या वडिलांनी माझं नाव राजरत्न ठेवलं. मी जरी बाबासाहेबांनंतर बाबासाहेबांनंतर मुकुंद, मुकुंद नंतर अशोक, अशोक नंतर मी, म्हणजे बाबासाहेबांनंतरचा मी तिसऱ्या पिढीतला, तरी मी स्वतःला तिसऱ्या पिढीतला समजत नाही. जो राजरत्न बाबासाहेबांना तयार करायचा होता तो राजरत्न मी म्हणून आता समोर उभा आहे. त्या राजरत्नाचं आयुष्य आता मी जगणार आहे. जी अपेक्षा अडीच वर्षाच्या राजरत्नाकडनं बाबासाहेबांनी व्यक्त केली होती ती अपेक्षा मी माझ्या जीवनात बाबासाहेबांची अपेक्षा पूर्ण करेन आणि बाबासाहेबांचं उर्वरित राहिलेलं कार्य पूर्ण करेन. मी तुम्हाला तरुणांना सगळ्यांना सांगणार आहे, बाबासाहेबांचा एक राजरत्न गेला, एक गेला, पण बाबासाहेब लाखो राजरत्न तयार करून गेले. मी जे इथे उभा आहे हा बाबासाहेबांचा राजरत्न नाही, तुम्ही जे इथे सगळेजण इथे उभे आहात तरुण, हा बाबासाहेबांचा राजरत्न प्रत्येक घराघरामध्ये तयार झाला पाहिजे. बाबासाहेबांची चार मुलं मरत होती, पण बाबासाहेब घरात बसून राहिले नाही. तुमची मुलं मरू नये म्हणून चोवीस तास तुमच्यासाठी काम केलं. म्हणून प्रत्येक घरातला तरुण हा राजरत्न असला पाहिजे. ज्या अडीच वर्षाच्या मुलाकडनं बाबासाहेबांनी अपेक्षा व्यक्त केली की माझं उर्वरित राहिलेलं काम तुला पूर्ण करायचंय, त्या आशेने प्रत्येकानं कामाला लागलं पाहिजे, त्या आशेने आलं पाहिजे. महिलांनाही सांगणार आहे, युव युवतींनाही सांगणार आहे, या मुवमेंटमध्ये तुम्हा लोकांना मागं राहून चालणार नाही.
पन्नास टक्के पॉप्युलेशन आहे महिलांची. महिलांचं सहभाग कुठं आहे? तुमचं प्रतिनिधित्व कुठं आहे? स्टेजवर महिला कुठं आहेत? काय नुसतं ऐकायलाच येणार आहात? काय नुसतं गर्दी वाढवायलाच येणार आहात? तुम्हाला लोकांना पुढं आलं पाहिजे. बाबासाहेबांच्या मुवमेंटमध्ये पन्नास हजार महिलांचा सहभाग असायचा. पन्नास हजार महिला. या महिला आज बाबासाहेबांच्या या मुवमेंटमध्ये जर तुम्ही आणला नाही तर ते मरियाई आणि खंडोबाच्या वारीला जातील. तुम्हाला या सगळ्यांच्या तुम्हा लोकांची आता ती जबाबदारी असली पाहिजे. महिलांनी ही मुवमेंट हातात घेतली पाहिजे. आरपीआयची मुवमेंट. आणि मी तुम्हाला लोकांना सांगणार आहे, आरपीआयचे कार्यकर्ते आणि हे सगळे, मी कॅडर बेस माणूस आहे. तीन तीन दिवसाच्या माझे स्वतःचे दर वर्षा सकाळी नऊ ते साडेपाच पर्यंत माझे लेक्चर्स चालतात. आंबेडकर स्कूल ऑफ पॉलिटिक्स आम्ही चालवतो, जी बाबासाहेबांनी सुरुवात केली होती. ती आंबेडकर स्कूल ऑफ पॉलिटिक्स मध्ये आमचे पॉलिटिकल लेक्चर्स होतात. ग्रामसभा काय असते, बजेट कसा वाचायचा, कशा पद्धतीने निवेदन द्यायचे, कसे लॉज तयार होतात, कसं बिल तयार होतं, बिल कसं वाचायचं, हे सगळं पॉलिटिकल कॅम्पेनिंग आम्ही करत असतो. जरी आज पदाधिकारी म्हणून जरी तुम्ही त्या सामील झाला असाल तरी या ट्रेनिंग मधनं तुम्हाला जावं लागणार आहे, तरी या ट्रेनिंग मधनं जावं लागणार आहे. लक्षात घ्या, नुसतं कालपर्यंत आपण असाच हवेत कार्यकर्ता तयार केला तसं नाही. प्रत्येकाची नोंदणी W W W dot R P I dot O R G dot in he website आम्ही घेतलेली आहे. त्या वेबसाईटवर प्रत्येकाचा फॉर्म भरून घ्या. इलेक्शन कमिशनला सगळा डेटा द्यायचा की आमचे किती कार्यकर्ते आहेत, किती पदाधिकारी आहेत, किती आमचे उमेदवार आहेत, हे सगळं एक पक्ष म्हणून जसा उभा आजपर्यंत आरपीआय मध्ये हे काम झालं नाही, कधीच झालं नाही. आणि म्हणून तो पक्ष कसा उभा करायचा याचा संपूर्ण अभ्यास करून मी तुमच्या समोर आलेलो आहे. म्हणून मी आज हा पक्ष तुम्हाला माझा नाही आहे, बाबासाहेबांनी जनतेसाठी दिलेला आहे. आणि म्हणून त्या पक्षाला आता बळकटी करणं हा तुमच्या सगळ्यांचं गरज आहे. तुम्हा सगळ्यांची आता ती जबाबदारी आहे. आजपर्यंत आम्ही इतरांना मोठं केलं, म्हणजे आमच्या खांद्यावर पाय ठेवून तुम्ही संसदेत जाताय. संविधान कुणाचा मुद्दा आहे? आम्हा लोकांचा. तो संविधान घेऊन फिरतय कोण? राहुल गांधी. अच्छा, संविधानाचा मुद्दा घेऊन संसदेत गेला, त्यानंतर संविधानाबद्दल एकही शब्द नाही. म्हणजे आमच्या संविधानाचा, आमच्या भावनेचा वापर करून तुमचे तुमचे प्रतिनिधी तुम्ही आणत आहात. आणि म्हणून आम्हाला या संविधानाचा वापर करत, आम्हाला जे अधिकार बाबासाहेबांनी दिले त्या सगळ्यांचा वापर करत आमचे प्रतिनिधी, आमचे बोलणारी लोक या विधानसभेमध्ये आम्हाला पाठवायचे. आणि मला आनंद होईल या दोन हजार चोवीस मध्ये जगदीश भाईंना विधानसभेमध्ये डरकाळी फोडताना बघायला.
आणि त्या पद्धतीने तुम्हा सगळ्यांचं जबाबदारी आहे. प्रत्येकानं तीन महिने तीन महिने जे काय आपण मतदारसंघ उभे करणार आहोत, उमेदवार उभे करणार आहोत, प्रत्येक पोलिंग बूथवर, प्रत्येक पोलिंग बूथ वाईज आम्हाला ते स्ट्रक्चर तयार करून आहोत. महिलांचं असेल, युवकांचं असेल, युवतींचं असेल, पदाधिकाऱ्यांचं असेल, त्या पद्धतीने आपल्याला कामाला लागायचं. आणि म्हणून आज जे काय जितके आपण पदाधिकारी या ठिकाणी केलेले आहेत त्या सगळ्यांचं मी आरपीआय मध्ये स्वागत करतो आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. तीन महिने आता या महाराष्ट्रात मी फिरल्यानंतर जितकेही लोक दावे करत होते की आमचा पक्ष बाबासाहेबांचा पक्ष, हे सगळे पक्ष रिकामे होत चाललेले आहेत. हे सगळ्यांचा भरणा आज आरपीआय मध्ये होत चाललेला आहे. एवढा चांगला प्रतिसाद आज आम्हाला मिळतोय, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि म्हणून मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करणार आहे की या पक्षामध्ये सामील व्हा. प्रत्येकानं प्राथमिक सदस्य व्हा, मेंबर्स. सगळ्यांचे तर पदाधिकारी होता येणार नाही, पण प्राथमिक सदस्य या सगळ्यांनी फॉर्म तुम्ही त्यांचे भरा आणि जितक्याही योजना आहेत अनुसूचित जातीच्या त्या सगळ्या तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न मी करणार आहे. प्रत्येकानं R P I dot O R G dot in याच्यावर आम्ही फॉर्म तयार करून ठेवलेला आहे. मोबाईल सगळ्यांकडे आहे, इंटरनेट सगळ्यांकडे आहे, त्या सगळ्यांनी तो फॉर्म भरा, म्हणजे सदस्य आणि मग त्या सदस्यांमधनं आपण पदाधिकारी अशा पद्धतीने ती बांधणी करू आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या विधानसभा याच्यामध्ये आमचे खरे प्रतिनिधी पाठवू या आशेने आणि अपेक्षेने मी आजच्या कार्यक्रमातून रजा घेतो. आपण सगळ्यांनी मला मी दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण असंच साथ आणि सहयोग जमिनी लेवलवर पण द्याल अशी अपेक्षा आणि कामना करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राजरत्न साहब आप आगे बढ़ो, डॉक्टर राजरत्न जी आप आगे बढ़ो. खरं तर खूप उशीर झालेला आहे. आपण कोण साडेपाचला आला, कोण सहा वाजता आलेला आहे. मी सगळ्यांची व्यथा समजू शकतो. ट्रॅफिकला आपण काहीच करू शकलो नाही, परंतु आताच या ठिकाणी सर, डॉक्टर साहेब, एकोणतीस सप्टेंबर रायगड जिल्ह्याचा मेळावा कर्जत येथे शेळके हॉल येथे होणार आहे. एकोणतीस सप्टेंबर, कारण तीस सप्टेंबरला सोमवार आहे, त्यामुळे एकोणतीस सप्टेंबरला महाराष्ट्राच्या अध्यक्षांना आताच निमंत्रित करतो की एकोणतीस सप्टेंबरला आपण या ठिकाणी, म्हणजे आपल्या पक्षाचा स्थापना दिवस तीस तारीख आहे, परंतु सोमवार असल्यामुळे वर्किंग डे आहे, आपण एकोणतीस सप्टेंबरला कर्जत येथे, प्रकाश गायकवाड ही जबाबदारी तुमच्यावर तर आलेली आहे सगळी, आणि एकोणतीस सप्टेंबरला आपण या कोकणाच्या इतिहासात बाबासाहेबांचा एवढा योगदान आहे. मग चिरनेर जंगल सत्याग्रह असेल, इथल्या खोतांची लढाई असेल, आज जे सातबारा कोणाचा आहे का? सातबाराची जमीन कोण? सातबारा, आज सातबारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाली आहे. ही लढाई इथली आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस सालची पाण्याची लढाई देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच महाडमध्ये केलेला आहे. आणि सर, जिथं आपण आता बसलो तिथं हा नगरपालिका असताना हा सभागृह मी मंजूर करून घेतला, तिथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगन्नाथ भाताणकरांच्या घरी आले. ती जी